नदीकाठावर असलेली अशी ही आमची शेतजमीन. शेतामधील भात कापणी झाली. आता राहिले फक्त बांधावरील नाचणी आणि वरी काढणे.
नाचणी आणि वरीचं पीक हे थोड्याफार प्रमाणात घेतलं जातं. नाचणीचं पीक हे भाकरीसाठी होतं, पण वरीचं पीक हे भाकरीसाठी नाही घेतलं जात, तर कोंबडीची छोटी पिल्लं जी जन्माला येतात त्यांना खाण्यासाठी ते उपयोगाला होतं. परत जेव्हा उपवास असतो तेव्हा वरीच्या पिकाचा शिरा केला जातो.
भाताप्रमाणे नाचणी आणि वरीचं पीक तेवढ्या प्रमाणात घेतलं जात नाही. नाचणी वरी काढून बांधावर बसले. समोरच लक्ष गेलं ते तिथे वावरणाऱ्या फुलपाखरांवर. एकटक त्या रंगीबेरंगी फुलपाखरांना पाहतच बसावंसं वाटत होतं. त्यातच वेळ कसा निघून गेला ते कळलंच नाही.
झेंडूचं सुद्धा झाड लावलेलं आहे आणि थोड्या अंतरावर अभयचं देखील झाड आहे. अभयच्या झाडाला शेंग लागलेली आहे. शेताच्या वरच्या बाजूला थोडी जागा शिल्लक होती, तेथे आईने हळदीचे कांदे लावले आहेत आणि ते आता बऱ्यापैकी मोठे झाले आहेत. थोड्या दिवसांनी ह्याची पानं सुकून जातील, मग समजायचं की हळद आपली तयार झाली आहे. हे एक पेरूचं झाड जे बऱ्यापैकी मोठं होत आलंय. हे एक कलमी हापूस आंब्याचं झाड जे काजूंच्या बाजूला लावलेलं आहे.
शेतालगतच लागून ही एक विहीर आहे.
माणूस मात्र फायद्यासाठी त्यांना तोडणार. परत उन्हात तापल्यावर त्यांना शोधत बसणार. कितीही गरमी असं सारखं म्हणत राहणार. सगळं विसरून झाडं मात्र थंडगार छाया देणार.